श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कालच्या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या पहिल्या रूपाची माहिती जाणून घेतली होती. आज देवीच्या दुसऱ्या रूपाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ, दुसरा रंग, दुसरा मंत्र आणि दुसरा नैवेद्य, तसेच दुसऱ्या दिवशीची देवी कोणती आहे आणि देवीचं महात्म्य काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला नवरात्रीची सुरुवात होत असते. यंदाही दरवर्षीप्रमाणे प्रतिपदा तिथीला 3 ऑक्टोबरला नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवसाची पहिली माळ, पहिला रंग, पहिली देवी आणि पहिला नैवेद्य सोबतच पहिला मंत्र कोणता होता तर हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या दिवसाचा मंत्र, पहिल्या दिवसाचा नैवेद्य या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघा, प्रतिपदा तिथीला देवी शैलपुत्रीचे पूजन होते. तर प्रतिपदा तिथीचा दुसरा जो दिवस असतो तो द्वितीया. द्वितीयेला देवी ब्रह्मचारिणीचं पूजन केलं जातं. या दिवशीचा रंग असतो हिरवा. बघा, दुसऱ्या दिवशी बरेचसे लोक हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतात, मात्र पूजनामध्ये हिरव्या रंगाच्या फुलांची माळ कशी व्हावी हे त्यांना माहीत नाही. तर बघा, देवीला हिरव्या रंगाची फुले सापडली नाही तर मग हिरव्या रंगाची फुले शक्यतो नसतातच. पण जर बघा तुम्हाला हिरव्या रंगाची फुले सापडली नाही तर मग काय करावे, तर मग तुम्ही तुळशीच्या पानांचा, आंब्याच्या पानांचा, विड्याच्या पानांचा किंवा मग पूजनीय असे जे काही पानं आहेत तर त्या सर्व पानांचा हार देवीला अर्पण करू शकतात. बरेचसे लोक या दिवशी दुर्व्याची माळ देखील दुर्गा देवीला अर्पण करत असतात. तर दुर्व्यामध्ये काही फुले देखील व्हावीत आणि काही हिरव्या रंगाचं कोणतंही पान, कोणत्याही बेलाच्या पानांची जरी तुम्ही माळ वाहिली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी जी माळ शक्य होईल तर ती माळ तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या दुसऱ्या रूपाचे पूजन होत असते, त्यामुळे ब्रह्मचारिणी देवीचे पूजन होते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र जाप कसा करावा, मंत्र पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये दुसरी माळ जी आहे ती बघा, देवीचे स्वरूप काय आहे. शास्त्रानुसार ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप अत्यंत ज्योतिर्मय आणि भव्य आणि देवीच्या उजव्या हातात जपमाळ आहे तर डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. मुखमंडल तेजोमय असून हस्तबंद आहे आणि बाजूबंद कमळ पुष्पांनी सुशोभित आहे. तर देवीचं असं दुसरं स्वरूप अतिशय सुंदर आणि लोभनीय आहे. ब्रह्मचारिणी देवी बघा नेहमी भक्तांचे कल्याण करत असते, भक्तांना अनंत फळं देत असते. मात्र त्यासाठी जप ताप करावा लागतो, कारण ब्रह्मचारिणी देवी ही जप ताप करणारी देवी होती. तर त्यामुळे जोही भक्त ब्रह्मचारिणी देवीच्या नावाचा जप करत असतो तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जो भक्त देवीच्या दुसऱ्या रूपाचे म्हणजेच ब्रह्मचारिणीचे पूजन करतो त्या भक्ताला ब्रह्मचारिणी देवीचा आशीर्वाद प्राप्त होऊन तो भक्त तप, त्याग, वैराग्य आणि संयम याच्याही पुढे निघून जातो. तर देवीच्या दुसऱ्या रूपाला प्रसन्न करण्यासाठी किंवा ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र जाप करण्यासाठी या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. या मंत्राचा बघा एक माळ, दोन माळ, तुम्हाला जितका माळ शक्य होईल तितका माळ तुम्ही या नवरात्रीमध्ये किंवा आजच्या दिवशी जप करायचा आहे. तर बघा, जपमाळ तुमच्याकडे असणारच आहे, त्यामुळे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं या माळ्याचा जप करू शकता किंवा दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही नामस्मरण जर जे आहे तर ते करू शकता. बघा, या दिवसाची जी देवी आहे तर त्या देवीचा एक माळ मंत्राचा जप रोज करावा आणि ब्रह्मचारिणी देवीचं पूजन ज्यावेळी आपण करत असतो तर त्यावेळी एक मंत्र म्हणावा. तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे देवी माता लवकर प्रसन्न होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची देवी, नवरात्रीचा दुसरा रंग, दुसरी माळ आणि दुसरा मंत्र झालेले आहे. मात्र बघा, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीला नैवेद्य कोणता अर्पण करायचा? पहिल्या दिवशी देवीला दुधाचा म्हणजेच कोणत्याही प्रकारची मिठाई बनवलेला पांढरा नैवेद्य. तर बघा, दुसऱ्या दिवशी देवीला पंचामृताचा साखर घालून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच आपण जे काही जेवण करतो त्यामध्ये घरामध्ये बनवतो त्या जेवणाचं सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. रोज देवीसाठी वेगवेगळे पदार्थ करावे असं काहीही नाही, मात्र कोणताही एक गोड पदार्थ देवीला तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. दुसऱ्या दिवशी पंचामृत किंवा साखर घालून केलेली दूध, दही जरी तुम्ही घालून नैवेद्यामध्ये दाखवले तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसाची दुसरी माळ, दुसरा रंग, दुसरा नैवेद्य, दुसरी देवी आणि दुसऱ्या देवीची कथा आता पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनला सबस्क्राईब करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, यापूर्वी बघा तुम्ही जर घटस्थापना केली असेल तर बघा घटस्थापनेच्या मुहूर्तावरती केली असणार बघा, पण काही नैसर्गिक अडचणी येत असतात, त्यामुळे जर सगळ्यांचे घटस्थापनेचे दिवस सारखे जातील असं नाही. जर तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर त्या अडचणी कशा दूर कराव्या यासाठीच हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्कीच पहा. तर बघा, देवी ब्रह्मचारिणीची कथा आपण आता ऐकून घेऊया. बघा, आपल्या पूर्वजन्मांमध्ये ज्यावेळी ती हिमालयाच्या घरी पुत्री रूपामध्ये जन्मास आली होती त्यावेळी महर्षी नारदांचा उपदेश तिने भगवान भोलेनाथांना पती स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी अनंत कठोर तपश्चर्या केली होती आणि या कठोर तपश्चर्येमुळे देवीला तपश्चर्येने किंवा ब्रह्मचारिणी हे नाव देण्यात आलेले आहे. तिने फळे खाऊन तपश्चर्या केली होती. तिने उपवास काळामध्ये ऊन पावसाचा भयंकर त्रास सहन केला, तरीही या देवीने आपली तपश्चर्या सोडली नाही. अनेक वर्षे झाडाचे पानं खाऊन तिने तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येनंतर अनेक वर्षानंतर शंकरांनी ब्रह्मचारिणी देवीवरती प्रसन्न होऊन तिची इच्छा पूर्ण केली. पण यासाठी देवीला खूप त्रास सहन करावा लागला. तिने झाडाची सुकलेली बेलपत्रे सुद्धा खाल्ली होती. या बेलपत्रामुळेच तिला अपर्णा हे नाव देखील पडले होते. अनेक वर्षे बघा देवी कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची ही अवस्था पाहून तिची आई मैनावती खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपश्चर्येतून मुक्त करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण ब्रह्मचारिणी देवीने आपली तपश्चर्या सुरूच ठेवली. तर त्यामुळे ब्रह्मचारिणी देवीला तिच्या आईकडून उमा हे नाव देखील मिळाले होते आणि म्हणून तेव्हापासूनच ब्रह्मचारिणी देवीची उमा या नावाने देखील पूजा केली जाते. बघा, एवढी कठोर तपश्चर्या पाहून त्रिलोकामध्ये हाहाकार उडाला होता. सर्व देवी देवता तिच्या तपश्चर्येची प्रशंसा करत होते. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित केले की हे देवी, तू एवढी कठोर तपश्चर्या केली की आजपर्यंत तुझ्या एवढी कठोर तपश्चर्या कुणीच केलेली नाही. तुझ्या तपश्चर्येसाठी मी प्रसन्न झालो आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती स्वरूपामध्ये लवकरच प्राप्त होतील. आता तू तपश्चर्या सोडून घरी जा, तुझा पती तुला घरी घ्यायला येईल, असा वर ब्रह्मदेवाने ब्रह्मचारिणी देवीला दिला. आणि त्यानंतर ब्रह्मचारिणी देवीने आपली तपश्चर्या सोडून घरी जाऊन काही दिवसातच शंकरांसोबत विवाह थाटामाटात केला. ही कथा जरी देवी स्वरूपात असली तरी याचा अर्थ असाच निघतो की बघा, कोणतंही कठीणातलं कठीण काम असो ते अगदी तपश्चर्येने करा, तुम्हाला ते सिद्ध होतेच. मग ते नवरात्रीचे उपवास असो, नवरात्रीमध्ये केलेला मंत्र जाप असो किंवा मग नवरात्रीमध्ये केलेलं कोणतंही शुभ काम असो, तर ते तुम्ही जर अगदी बघा इच्छेने अगदी मनापासून केलं असेल तर ते तुम्हाला लवकरच सिद्ध होतं. तर अशा पद्धतीने नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ, दुसरा रंग आणि दुसऱ्या दिवशीची देवी आणि देवीच्या कथा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकल्यात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजेच नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ, तिसरा रंग आणि तिसऱ्या दिवसाची देवी, तिसऱ्या दिवशीची कथा काय आहे हे ऐकणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.